कंपनी ना कंपनी लागलेला आहे. ताजा ताजा कचरा
कंपनी काय करते, आलेलं का इकडून सांगताना.
नाही आपल्याला नुसतं आता जर समजा तो फायर हायड्रंट ठेवलाय किंवा तुम्ही आपण जे सीज फायर ठेवलंय त्याचा
यांना थोडंफार
हां.
उपयोग किती होणार आहे?
ते
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा आहे.
ते आपण मागं मदत पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार असताना तुम्हीच ते हाताळले होते, म्हणजे नळदूर तुळजापूरच्या गाड्या बोलवून घेतल्या होते, तशाच पद्धतीने
हो, आपण सगळीकडे निरोप दिलेला आहे. संडरची काल गाडी, बार्शीची गाडी काल येऊन गेले, आज परत येता येतं.
येऊन आज येते.
बाकी आम्ही इन हाऊसमध्ये यंत्रणा लावतोय आता आम्ही.
आणि याला घाण पाण्याचाच पार मारा असेल ना, कारण एकतर आपली पाण्याची ओरड आहे, परत घाण पाण्याचं.
झाले आपल्या इथं नाल्यामध्ये घाण पाण्याचाच विषय आहे.
या कंपन्यांचं काय सर, म्हणजे त्यांची काय जबाबदारी नाही आहे का ज्यांनी हे
चाल.
आता आपण पहिला आगीचं नियोजन करू आणि नंतर त्यांची जबाबदारी निश्चित करू जरा.
घेतलेलं आहे?
पण पहिला आपला हे आता टास्क तो आहे तो संपवूया. हां,
पूर्ण सोलापूर शहरामध्ये साहेब पूर्ण त्रास व्हायला सगळ्या लोक, सगळं धूर पसरून त्रास व्हायला लागला.
धुराचा लोटा पसरलेला आहे. त्याचा लय ना त्रास व्हायला लागलाय. आम्ही आता भवानी पेठ मी भवानी पेठमध्ये राहतो, मी तिथून आलो.
कारण कसं आहे
भुवन पेठमधूनच आलो होता.
रात्रीपासून पूर्ण धूर.
आणि काय झालं, वाऱ्यामुळे पसरते. वारा जर नसला असतं तर ते.
खरं तर एकोणीसशे ब्याण्णवला ज्या टायमाला हद्दवाढ झाली, बी एम सी ॲक्टप्रमाणे सोलापूर शहराचा कचरा डेपो हा शहराच्या बाहेर असला पाहिजे असं वारंवार विधी न विधी विभागांना अभिप्राय देऊनसुद्धा सोलापूर महानगरपालिकेत अनेक वेळा ठराव आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लोकवस्तीच्या शेजारी बसलेला कचरा डेपो शहराच्या बाहेर नेला पाहिजे असं असतानासुद्धा जर महापालिका त्या गोष्टीवर उपाययोजना करत नसेल तर लोकांचं बळी घेण्याचं, जीव घेण्याचं काम महापालिका करते का, असा मोठा प्रश्न चिन्ह दर उन्हाळ्यात दर सहा महिन्याला उपस्थित होत आहे. एकीकडे पाण्याची भीषण टंचाई असताना अशा कचरा डेपो पेटणं आणि त्याला पाण्याचा मारा करत बसणं याला म्हणजे मूर्खपणाचं लक्षण महापालिकेचं म्हणावं लागेल. लोकांचं बळी घेण्याचं काम महापालिका करत असे. एक एक तर चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान सोलापुरात होत असताना अशा परत आगीचे लोट तिकडे पोहोचणं आणि धुराचं लोट तिकडे पोहोचणं आरोग्याला हानिकारक मोठ्या प्रमाणात होत असून सदोष मनोवधाचा गुन्हा या ठिकाणी ह्या कंपनीवर, महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर केला पाहिजे. एखाद्या गोष्टीला जर आग लागत असेल तर ती का लागत असेल त्याचं डिटेक्शन महापालिका का करत नाही, त्याच्या खोलात का जात नाही, मग काय तुमचे लागेबंदे आहेत का, दरवर्षी कचरा डेपो का पेटवला जातो का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर याची सखोल चौकशी व्हावी आणि हा कायमचा तोडगा म्हणून हा डम्पिंग यार्ड शहराच्या बाहेर नेला पाहिजे आणि याच्यावर उपाय तातडीच्या उपाययोजना म्हणून जर ठीक आहे आपत्ती आहे उद्भवतात होत असेल तर यंत्रणा सुद्धा आहे, त्याच्यावर कायमचा तोडगा सुद्धा आहे, तर अशा गोष्टी केल्या पाहिजे. या ठिकाणी एवढं सांगू.
आज या ठिकाणी कचरा डेपो, जुना तुळजापूर रोड येथे जो कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोमध्ये महानगरपालिकेने ज्या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे त्या कंपन्यांच्या हलगर्जीपणामुळं वारंवार या ठिकाणी आग लागते व त्या आगीमुळे जो धुराचे लोट निर्माण होतात ते आजूबाजूच्या लोकवस्त्यांमध्ये जाऊन तिथल्या लोकवस्त्यांच्या लोकवस्त्यांमधलं जनजीवन हे विस्कळीत होत आहे व तिथल्या लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. या कंपन्यांना काही महानगरपालिकेने काही नियम व अटी घालून देण्यात आलेले आहेत की त्यांना बंधनकारक बंधनकारक आहे की इथं जर आग लागली तर ती आग विझवण्यासाठीचे जे सामग्री आहेत, जी यंत्रणा आहे, जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा यांच्याकडे अवेलेबल नाही. वारंवार याच्या अगोदरही अशाच पद्धतीनं या ठिकाणी अशा घटना वारंवार घडतात. याच्या अगोदरही आम्ही इथल्या इथल्या ज्या कंपन्या आहेत यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं होतं की तुमच्यामुळे इथल्या लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पण कसल्याही गांभीर्य न बाळगता, कसल्याही कोणाचीही पर्वा न बाळगता काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून यांचा चालू आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.